आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी शहरात ईद-उल-अझहा उत्साहात साजरा. परभणी शहरातील जिंतूर रस्त्यावरील ईदगाह मैदानावर आज दिनांक 7 जून शनिवार रोजी ईद-उल-अझहानिमित्त सकाळी 8:30 वाजता हजारो मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केली. ईद-उल-अझहानिमित्त ईदगाह मैदानावर परभणी शहरभरातून जमलेल्या हजारो मुस्लिम बांधवांनी विश्वशांतीसाठी विशेष दुवा केली. यावेळी ईदची नमाज अदा झाल्यानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गळाभेट देत ईदच्या शुभेच्छा दिल्या. निवडणुका स्वबळावर लढविण्याची तयारी ठेवा, आमदार राजेश विटेकर यांचे आवाहन. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीद्वारे एकत्रितपणे लढवल्या जातील अशी पक्षश्रेष्ठींची इच्छा व सूचना आहे. परंतु स्थानिक पातळीवर काही कारणामुळे असमन्वय झाल्यास स्वतंत्रपणे निवडणूक लढायची गरज पडली तर सर्व नेते मंडळीसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी स्वबळावरचीही तयारी ठेवावी, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष आमदार राजेश विटेकर यांनी केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीतर्फे परभणीत आज दिनांक 7 जून शनिवार रोजी व्यंकटेश मंगल कार्यालयाच्या सभागृहात संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार विटेकर यांनी सन 2024 प्रमाणे परभणी जिल्ह्यातील बहुतांशी नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद व परभणी महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ताब्यात होती. आता पुन्हा जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संघटनात्मक बाजूने भक्कम असल्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांवर राष्ट्रवादीचाच झेंडा फडकला पाहिजे, या दृष्टीने सर्वांनी कंबर कसावी असे आवाहन केले. यावेळी मंचावर प्रताप देशमुख, चंद्रकांत राठोड, एकनाथ साळवे, नानासाहेब राऊत, भावना नखाते यांच्यासह आदींची उपस्थिती होती. सेलू शहरात ईद-उल-अझहा उत्साहात साजरा. आज दिनांक 7 जून शनिवार रोजी मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने भारत देशभरात साजरा होणारी ईद-उल-अझहा सेलू शहरात उत्साहात साजरा करण्यात आली. सकाळी 8:30 वाजता सेलू शहरातील ईदगाह मैदानावर मौलाना हाजी तजम्मुल अहमद खान साहब कासमी यांनी नमाज पठण केले. तत्पूर्वी मौलाना हाजी सादेक साहब नदवी यांनी कुर्बानीबद्दल सविस्तर माहिती दिली. इस्लाम धर्माचे धर्मगुरू पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी दिलेल्या शिकवणीनुसार आपले जीवन जगावे असे आवाहन मौलाना सादेक साहब नदवी यांनी यावेळी केले. मुस्लिम समुदायाला केले. नमाज पठणनंतर सामूहिक प्रार्थनेत देशात अमन, शांती, भाईचारा स्थापनेसाठी दुवा करण्यात आली. दुवानंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकास गळाभेट देत ईदच्या शुभेच्छा देण्यात आला.
सेलू शहरातील रेल्वे स्थानक परिसरात असलेल्या मदिना मस्जिद येथे सकाळी 9 वाजता मौलाना हाजी शेख रईस साहब कासमी उर्फ ख्वाजा मौलाना यांनी नमाज पठण केले, तर मुल्ला मस्जिद येथे सकाळी 8 वाजता मौलाना हाफिज शफी खान साहब रिजवी यांनी ईदची नमाज पठण केली. ईद उल अझहा निमित्त कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनात ईदगाह मैदान, मदिना मस्जिद, मुल्ला मस्जिद व सेलू शहरात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. इस्लाम धर्मात हजारो वर्षापासून होत असलेली कुर्बानी परंपरावर शासनाने गदा आणल्याने ईदच्या गोडव्यात विष पसरलेसारखे वाटत होते. एवढे असून सुद्धा शासनाने दिलेल्या निर्देशद्वारा कायद्याचे पालन करत सेलू शहरातील मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने कुर्बानी न करता कुर्बानी ईद साजरा करण्यात आली. कर्जमाफीसाठी शिवलिंग बोधने बच्चूभाऊ कडू सोबत करणार अन्नत्याग आंदोलन. भाजपच्या घोषणापत्रामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे तथा देवेंद्र फडणवीस यांनी प्रचार सभामध्ये दिलेल्या शब्द पाळून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, तसेच शेतीमालाला हमीभाव द्यावा, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळावे, तसेच शहरी व ग्रामीण भागातील नागरिकांना समान 5 लाख रुपये घरकुलासाठी द्यावे, तसेच पेरणी ते कापणीचा सर्व खर्च MREGS मार्फत करावा, अशा विविध मागण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू हे उद्या दिनांक 8 जून रविवार रोजीपासून संत तुकडोजी महाराज समाधी स्थळ, गुरुकुंज, मोझरी, जिल्हा अमरावती येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलन करणार आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी व इतर सर्व आंदोलनातील मागण्यासाठी परभणी जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने हे देखील बेमुदत अन्नत्याग आंदोलनात सहभागी होणार आहे. त्यांच्यासोबत पाथरीचे तालुका प्रमुख दीपक खुडे, सोनपेठ तालुका प्रमुख अशोक मस्के, पालम तालुका प्रमुख सूर्यभान ढगे व बालाजी पौड, गंगाखेडचे सुनीता मुंडे व ज्ञानेश्वर राठोड, मानवतचे विलास पंडित, नामदेव लाडाने, परभणीचे कैलास हंकरे व पूर्णेचे हरिश्चंद्र काळे यांच्यासह प्रहारचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व दिव्यांग बंधू भगिनीसह बेमुदत अन्नत्याग आंदोलनासाठी बच्चूभाऊ कडू यांच्यासोबतच 8 जून रोजीपासून संत तुकडोजी महाराज समाधी स्थळ, गुरुकुंज, मोझरी, जिल्हा अमरावती येथे अन्नत्याग आंदोलनास बसणार आहे. जिंतूर शहरात ईद उल अझहा उत्साहात साजरा.
जिंतूर शहरात ईद-उल-अझहा उत्साहात साजरा करण्यात आली. जिंतूर शहरातील ईदगाह शमशुद्दीन व ईदगाह सुलेमानी येथे ईदची नमाज पठण करण्यासाठी हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. ईद-उल-अझहानिमित्त शासनाने प्रतिबंधित केलेल्या जनावरांची कुर्बानी न करण्याचे आवाहन जिंतूर शहरातील मौलाना यांच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच सर्व मुस्लिम बांधवांनी ईद-उल-अझहानिमित्त कुर्बानी देण्यासाठी गोवंश सोडून इतर सर्व जनावरांची कुर्बानी देण्याचे ठरविले होते. त्यावेळी जिंतूर शहरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त करण्यात आला होता. तसेच ईदगाह नमाज नंतर मुस्लिम समाज बांधवांनी एकमेकास गळाभेट देत ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईदच्या दिवशी वीज पुरवठा खंडित केल्याने मुस्लिम समाज बांधवाकडून रोष व्यक्त. सेलू महावितरण कंपनीकडून जाणून बुजून गेल्या 4 वर्षापासून ऐन ईदच्या दिवशी सकाळी 2 तास वीज पुरवठा खंडित केल्याने सेलू शहरातील मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने रोष व्यक्त करण्यासाठी आज दिनांक 7 जून शनिवार रोजी सेलू शहरातील शिवाजीनगर भागातील शेकडो मुस्लिम समाज बांधव सेलू शहरातील महावितरण कंपनीच्या कार्यालयात आले असता कार्यालयात एकही अधिकारी किंवा कर्मचारी उपस्थित नव्हते. या प्रकरणी सेलूचे उपविभागीय अधिकारी संगीता सानप मॅडम यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सेलू शहरातील महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना शिवाजीनगर भागातील नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी आदेशित केल्यानंतर महावितरण कंपनीचे अधिकारी मंत्री यांनी सेलू महावितरण कार्यालय परिसरात ठिय्या मांडून बसलेले मुस्लिम समाज बांधवांच्या समस्या ऐकून घेतल्या व येत्या काही दिवसात सर्व समस्यांचा निराकरण करून होणारा त्रास दूर करण्याचे आश्वासन दिल्यानंतर महावितरण कंपनीच्या कार्यालय परिसरात ठिय्या मांडून बसलेले शेकडो मुस्लिम बांधवांनी सेलू महावितरण कंपनीचे अधिकारी मंत्री यांचे आभार मानले. यावेळी शिवाजीनगर भागातील गौसिया मस्जिदचे इमाम मौलाना कबीर इशाती, हारूनभाई कुरेशी, अबरार बेग, शेख साजिद, शेख इम्रान, शेख साजिद, साबेर चौस यांच्यासह शिवाजीनगर भागातील शेकडो मुस्लिम बांधव उपस्थित होते. सेलू महावितरण विभागाकडून मुस्लिम समाजाच्या सणासुदीच्या दिवशी, ऐन सणासुदीच्या दिवशी लाईट खंडित करणे हे वारंवार गेल्या 4 वर्षापासून होत आहे. कोणाच्या कारणावरून, कोणाच्या बोलण्यावरून होत आहे हे समजेना. मात्र ह्याबद्दल विचारपूस केल्यावर आताच आम्ही याबाबत थोरासाहेब यांना विचारपूस केली असता त्यांनी असं सांगितले की आम्ही बंद करत नाही, बंद होती. बाबा, ईदच्या दिवशीच आणि मुस्लिम समाजाच्या धर्मांच्या सणासुदीच्या दिवशीच का वीज खंडित होती, या जाब विचारण्यासाठी आज सेलू शहरातील बहुसंख्याक मुस्लिम समाज बांधव आज या ठिकाणी महावितरण विभागाच्या कार्यालयात आलेला असून मात्र शोकांतिका खूप मोठी आहे की या कार्यालयात, या एवढा मोठ्या कार्यालयात एकही अधिकारी किंवा कर्मचारी उपस्थित नाही. आम्हाला पाहून ते पळून गेले का त्यांचा नियोजित कार्यक्रम होता की ईदच्या दिवशी लाईट बंद करायची, याच्यावरून हे सिद्ध होते. याबद्दल आपण मुस्लिम धर्मगुरू आमचे मौलाना कबीर यांच्याशी संवाद साधणार आहेत आणि त्यांचे मत काय आहे ते विचारूया. मौलाना, काय म्हणताल आपण या ते वारंवार ईदच्याच दिवशी लाईट बंद करायले, या आपल्याला काय वाटते?
गेल्या 4 वर्षांना मी बघतो की 4 वर्ष झाले, रमजान ईद आणि बकरीद ईद ही चौथा वर्ष आहे. सकाळी सकाळी जी लेट जाते तर ते आता सकाळपासून तर 9 वाजल्यापर्यंत लाईट आली नाही. फक्त 10 मिनिट मधात लाईट आली, पुन्हा गेली. समदा समाज आंघोळ करायची, बोरमधून पाणी काढायचं, समधी सुविधा करायची, पुन्हा इबादतीला जायचं, नमाज पढायला जायचं, समधी तपस्या आमची असती. त्याच्यामुळं समजा महल्ल्याला आणि पुन्हा पूर्ण शिवाजीनगरला लाईट नसल्यामुळं हर ईदला त्रास होतो. मागल्या वर्षी बी लई जणाला सांगून बी हे जे प्रश्न आहे जे पार पडला नाही. आणि आमचे शिवाजीनगरची जी हनुमान डीपी आहे ती इतकी भंगार आहे की आमची बोरची मोटर बी चलत नाही. नमाजला मस्जिदमध्ये आल्यावर नळाला पाणी नाही. विचारलं का पाणी नाही, तर बोर्डमध्ये ओल्डच नाही, मोटर चालत नाही. समधी बेजारी झालेली आहे. 10-10 मिनटांना लाईट जाते, दिवसातून 10 वेळा लाईट जाते. का बिल तर महिन्याला येते, महिन्याला भरतोच बी. आणि MCBच्या ऑफिसमध्ये चारदा येऊन बी इथं MCBच्या ऑफिसमध्ये काय म्हणतात की तुम्ही ऑनलाईन बिल भरा. का ह्यांना पगार नाही का, ड्युटी नाही का, काय नाही? हे समजा उघाडा पसार झालेला आहे. आता 50-60 लोक, 100 लोक आम्ही इथं आलेलो आहेत, पण इथं आमची ऐकायला कोणीही तयार नाही. हे आम्हाला प्रश्न पडतो की हे ड्युटी करतेत का काय करतेत? पुन्हा त्यांना फोन लावला की बाबा आमची लाईट गेली. आधी तर 10 वेळा फोन उचलीतच नाहीत आणि लागतच नाही. पुन्हा लागला तर आम्ही आलोत, आम्ही करायलोत, 5 मिनिटात करतोत. आता 1.5-2 तास गेले, 9 वाजता लाईट आली. आमची नमाज 8:30 वाजता होती. आम्ही काय करायचं और कसं करायचं हे आम्हाला जबाब पाहिजे त्याचा. ऑफिसला आलेलो आहेत आम्ही, इथं कोणीच नाही, इथं कोणी ऐकायला तयार नाही, कोणी फोन उचलला तर आमची ड्युटी नाही. आखिर कोणाची ड्युटी आहे आणि काय हे हे लाईटचं प्रकरण कसं आहे आणि काय चाललेलं आहे, आम्हाला त्याच्या माहिती पाहिजे. जर आता हे मार्ग पार पडला नाही, आम्हाला डीपी चांगली दिली नाही किंवा आमची लाईट बराबर चालली नाही, तर आम्ही ह्याच्याहून मोठा कदम उचलू. समजा शिवाजीनगर काय, रहमाननगर काय, राजमहल्ला काय, समजा लोकाला घेऊन MCBच्या ऑफिसमध्ये येऊन पुन्हा आमचीच लाईट नाही, समजा शहरची बी जर लाईट बंद करायला पडली ना आम्ही, तर त्याच्यावरून बी माघारी राहणार नाही. काय की त्याच्यामुळं लई त्रास झाले. 4 वर्ष झाले, 4 वर्षाने आम्ही बघायलोत, रमजान ईदला बी लाईट नसती आणि बकरीद ईदला बी लाईट नसती. हे लई अवघड प्रश्न झालेला आहे.
4 वर्षापासून मुस्लिम समाजात दोन्ही सण साजरे करतात, एक ईद उल फित्र आणि दुसरी ईद उल अझहा जे आज साजरा होत आहे. मात्र या ईदच्याच दिवशी आणि ईदच्या सकाळीच महावितरण विभागाकडून लाईट का जाती, हे काय कारस्थान आहे? याच्या मागे कोणाचा हात आहे? कोणाच्या बोलण्यावरून हे बंद करतात का? हेच मुस्लिम विरोधी आहेत महावितरण विभागाचे अधिकारी? यासाठी आपण विचारणार आहोत हरुणभाई सोबत. हरुणभाई, काय म्हणता आपण आजच्या या आज जे लाईट जात आहे वारंवार गेल्या 4 वर्षापासून ईदच्या दिवशी लाईट जात आहे, काय कारण आपलं काय मत याच्यावर?
ये तो इसके पहले भी हमने इसके ऊपर दिए थे, उनके पास अर्ज़ भी किए थे, उनको बोले भी थे हमने इसके पहले भी, लेकिन उसके ऊपर उन्होंने कुछ एक्शन नहीं लिए. लेकिन हमने जब सब मिल के आज सुबह से हम लाइट का देख रहे इंतज़ार कर रहे हैं, तो हम सुबह को नहाना ही पड़ता है, नमाज के लिए भी जाना पड़ता है, तो उसके लिए पानी नहीं, अगर लाइट आई भी तो वोल्टेज नहीं, उसको मोटर का पानी आता नहीं, मस्जिद में पानी नहीं है. लेकिन हमारे गली में जो बस्ती में जितने भी है शिवाजी नगर में टोटल, वहाँ के जो डीपी है सबको लो वोल्टेज है. तो हमारे सबसे यही है कि वहाँ की डीपी बदली जाए, हाई वोल्टेज डाली जाए, और वहाँ से जो कभी वहाँ से अगर फ़ोन आए तो तुरंत वहाँ लाइट के लिए यहाँ के जो कर्मचारी भेज दे. लेकिन जब हम उसको फ़ोन करते हैं तो पहली बार फ़ोन उठाते हैं और बाद में फ़ोन उठाते नहीं, इसलिए वहाँ के लोगों की बहुत परेशानी हो रही है. और ये परेशानियों को मद्देनज़र रखते हुए यहाँ के जो भी हैं सेलू के प्रशासन है, जो महाराष्ट्र विभाग के जो लोग हैं, उन्होंने इसके ऊपर दखल लेना चाहिए और ऐसा ना हो कि हमको कहीं उपोषण के लिए बैठना पड़े आगे, है ना. सो तो हमारी गुजारिश है कि हमारे जो मसले को हल किया जाए. और सबसे मेन और अहम बात यह है कि जो परेशानी एक समाज की नहीं है, इसमें हिंदू मुस्लिम सब आए वाले वहाँ पे, ऐसा नहीं कि मुस्लिम समाज की परेशानी और बोल के टोटल की सब परेशानी है. तो जो है तो हमारी गुजारिश है कि हमारी बात को मद्देनज़र इसके ऊपर फैसला किया जाए.
मुस्लिम बहुल भागात जे लाईट वारंवार खंडित होत आहे त्याबद्दल सर्व समाजाचाच रोष आहे आणि या लाईट जाण्यामुळं, लाईट खंडित होण्यामुळं कोणा एके समाजाला नसून प्रत्येक समाजाला याचा फटका बसत आहे. मात्र ईदच्याच दिवशी सकाळीच ज्यावेळीस लाईटची गरज असते, सकाळी आंघोळ करायची असते, नमाज पठण करायचे असते, कपडे इस्त्री करायचे असते व इतर वेगवेगळे मग खान पकवान पकवायचे असते, त्या दिवशी बंद होणे म्हणजे हा महावितरण विभागाकडून मुस्लिम समाजासोबत कारस्थान समजावं लागेल. वीज पुरवठा खंडित झाला होता, त्याबाबत आज शिवाजीनगर भागातील शेकडो मुस्लिम बांधव ह्या लाईट का गेली ह्या विचारपूस करण्यासाठी आज आपल्या महावितरण विभागात आलेले आहे. आज आपल्यासोबत महावितरण विभागाचे अधिकारी आहेत, मंत्री साहेब, त्यांच्यासोबत आपण बोलूया, ते काय म्हणतात. हा मंत्री साहेब, आज शिवाजीनगर भागात बऱ्याच सकाळपासून लाईट गेलेली आहे, आपण आलात, काय म्हणतात आपण याबद्दल, आपलं काय उपाययोजना या समस्येवर आमच्या?
शिवाजीनगर हनुमान मंदिरचा डीपीचा जो इश्यू आहे ते तुमच्याकडून जे समजलं आज मला की एक फेजवर सगळा लोड आहे, त्यामुळे फ्यूज जात होता.
बरोबर,
ओके, आपण ते फ्यूज टाकला आणि आता जे तुमचं सिंगल फेज टू थ्री फेजचं जे काम आहे त्याची माहिती घेऊन आपण लगेच ते सॉल्व करून टाकू.
मानवत शहरात ईद-उल-अझहा उत्साहात साजरा. मुस्लिम बांधवांच्या बलिदानाचा आणि त्यागाचा प्रतीक असलेल्या पवित्र सण ईद-उल-अझहा म्हणजेच कुर्बानी मानवत शहरात अत्यंत उत्साही वातावरणात धार्मिक श्रद्धा आणि सामाजिक ऐक्याच्या भावनेने आज दिनांक 7 जून शनिवार रोजी साजरी करण्यात आली. उकलगाव रोडवरील ईदगाह मैदानावर सकाळी 8:30 वाजता मौलाना मोहम्मद सुलतान साहब मिल्ली यांनी नमाज पठण केली. यावेळी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांनी एकत्रित येत सामूहिक नमाज पठण केली. मुफ्ती मोहम्मद मुजाहिद यांनी जमलेल्या मुस्लिम बांधवांना ईद-उल-अझहा संदर्भात मार्गदर्शन केले. त्यानंतर सर्वांनी एकमेकांना गळाभेट देत ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईद-उल-अझहा हा सण हजरत इब्राहिम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी अल्लाहच्या आदेशानुसार आपल्या पुत्राचा त्याग करण्यास तयार होऊन दाखविलेल्या निष्ठेच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. या दिवशी मुस्लिम बांधव कुर्बानी, प्राणांचे बलिदान देऊन श्रद्धा, सेवा आणि समाजसेवेचा संदेश देतात. मानवत शहरातही विविध ठिकाणी कुर्बानीची धार्मिक परंपरा पाळण्यात आली. ईदच्या पार्श्वभूमीवर मानवत नगरपालिका प्रशासनाने मानवत शहरातील स्वच्छतेसाठी विशेष मोहीम हाती घेतली होती. विशेषतः ईदगाह परिसर, बाजारपेठ या ठिकाणी साफसफाईसाठी विशेष यंत्रणा तैनात करण्यात आली होती. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सकाळपासूनच स्वच्छता राखण्याचे काम हाती घेतले होते. त्याचबरोबर धर्मगुरूंच्या वतीने स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात आली. नमाज दरम्यान आणि त्यानंतर उपस्थित नागरिकांना स्वच्छता आणि सार्वजनिक आरोग्याचे महत्त्व पटवून देणारे संदेश देण्यात आले. ईदच्या दिवशी मानवत शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मानवत पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली मानवत शहरात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रमुख चौक, ईदगाह परिसर तसेच बाजारपेठामध्ये पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते. वाहतूक नियंत्रणासाठी स्वतंत्र कर्मचारी नियुक्त करण्यात आले होते. ईदची नमाज शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाने आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या होत्या.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.